या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून जो आवाज निघतो जो आवाज निघतो तो आवाज म्हणजे तो हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! आले किती, गेले किती, उडून गेले भराभरा. आले किती, गेले किती, उडून गेले भराभरा. संपला नाही आणि संपणारच नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य स्थापक, रयतेचे राजे म्हणजे शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करते, मानाचा मुजरा करते. सह्याद्रीच्या कड्याकपारांनाही पाझर फुटेल, सह्याद्रीच्या कड्याकपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल. झाडे झुडपे शहरातील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावले तरी कमीच आहेत असा रयतेचा राजा म्हणजे शिवाजी महाराज. फुलांचा इतिहास काळ्याने लिहिला, फुलांचा इतिहास काळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचाच इतिहास शिवछत्रपती यांनी लिहिला, शिवछत्रपती यांनी लिहिला. तिथल्या लोकांना तर विचारा, पण तिथल्या दऱ्याखोऱ्यांना जर विचार विचारलं की आज छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? रुद्राचा होता तो वाकडा ठसा होता, रुद्राचा होता तो वाकडा ठसा होता. विचारले की सह्याद्री सागरदारांना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.